बारा एप्रिल महामानवांच्या संयुक्त जयंतीनिमित्त येथे आपण जमलात. त्यानिमित्ताने बौद्ध तरुण मित्र मंडळ अध्यक्ष व कमिटी, आम्रपाली महिला मंडळ व कमिटी यांच्या वतीने सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आपण इथे जमलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. इथून पुढे आपला कार्यक्रम तेरा व चौदा एप्रिल असंच पुढे चालू राहणार आहे. आपण सगळ्यांनी उद्या आणि परवा असंच सहकार्य करायचं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या सांगता समारोपानिमित्त मी आपल्यासमोर एक गीत सादर करू इच्छितो. बघा, तो गीत तुम्हाला कॉमेडी सुद्धा वाटू शकतो, तर तुम्ही तसं एन्जॉय करायचा आहे. ह्या आधी मी सांगू इच्छितो, हे गाण्याचे बोल जे आहेत ते एका मुलीसाठी आहेत, एका माहेरवासिनीसाठी आहेत, इथे बसलेल्या प्रत्येकीसाठी आहेत. आणि हे गीत बाप मुलाच्या मधील एका अशा संबंधाचे की जी काही ताटतूट तूट असते, बाबाने मुलीसाठी काय काय केलेलं आहे. आणि आजच्या या भीम जयंतीच्या पूर्वसंधीला मी बाबासाहेबांना सुद्धा हे गीत समर्पण करतो. तर गाण्याचे बोल आहे दमलेल्या बाबाची कहाणी.
बालू बस खाली बस.
लक्ष असू द्या, काही चुकलं तर माफ करा. कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची ही कहाणी तुला. ना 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 आ.
आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. आटपाट नगरात गर्दी होती भारी, घामाघूम राजा करी लोकलची वारी. रोज सकाळीच राजा निघताना बोले, गोष्ट सांगायची काल राहून या गेले. जमलेच नाही काल येणे मला जरी, आज तरी येणार मी वेळेवर घरी. स्वप्नातल्या गावामध्ये मागू मग फेरी, खरा खुरा परीसाठी गोष्टीतली परी. बांधीन मी थकलेल्या हातांचा झुला, दमलेल्या बाबाची ही कहाणी तुला. ना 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 ना. ऑफिसात मी उशिरा मी असतो बसून, ऑफिसात उशिरा मी असतो बसून, भंडावले डोके गेले कामात बुडून. तास तास जातो खाल मानेन विझून, तास तास जातो खाल मानेन निघून, एक एक दिवा जातो हळूच विझून. अशा वेळी काय सांगू, अशा वेळी काय सांगू, काय काय वाटे, आठवा संगे पाणी डोळ्यातून दाटे. वाटते की उठून या तुझ्या पास यावे, वाटते की उठून या तुझ्या पास यावे, तुझ्यासाठी मीही थोडे लहान गे व्हावे. उगाचच रुसावे न भांडावे तुझ्याशी, उगाचच रुसावे नि भांडावे तुझ्याशी, चिमुकले खेळ काही मांडावे तुझ्याशी. उधळत खिदळत बोलशील काही, उधळत खिदळत बोलशील काही, बघताना भान मला उरणार नाही. हसून उगाचच ओरडेल आई, दुरूनच आपल्याला बघणारी आई. दोघे जण क्षण क्षणावर ठेवू खोड कर ठसा, सांगायची आहे माझ्या सानुल्या फुला, दमलेल्या बाबाची ही कहाणी तुला. ना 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 ना. अजून आठवतो बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात, अजून आठवतो बोलक्यामध्ये लुकलुकलेला तुझा पहिला दात, आणि पहिल्यांदाच घेतला तोंडी मऊ भात. आई म्हणण्याआधी आई म्हणण्याआधी सुद्धा म्हणाली होतीस बाबा, रांगत रांगत घेतला घरात तू ताबा. लुटू लुटू उभं राहत टाकलंच पाऊल पहिलं, लुटू लुटू उभं राहत टाकलंच पाऊल पहिलं, दूरचं पाहत राहिलो फक्त जवळ पाहायचंच राहिलं. असा गेलो आहे बाळा पुरा अडकून, हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून, असा गेलो आहे बाळा पुरा अडकून. हल्ली तुला झोपेतच पाहतो दुरून, असा कसा बाबा देव लेकराला देतो. गावाकडे जातो आणि उशिरानं येतो, एका घरी राहून या मनामध्ये घोर. तुला तुझा बाबा नाही मला माझी पोर, बालपण गेले सारे तुझे निसटून. पुढे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून, जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे, नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग. सासुराला जाता जाता उंबरठ्यामध्ये बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये. ना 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 ना.